अकोल्यात मदिरा दारू पिणारे एकमेव बाबा. अकोला शहरामध्ये मदिरा दारू पिणारे एकमेव बाबा जुने शहरामधील पोळा चौक येथे भैरोजी बाबा यांचे मंदिर असून येथे भैरोजी बाबांची मूर्ती स्थापित केलेली आहे. या मूर्तीला मदिरा दारूचा भोग चढविला जातो. या दारूमध्ये नंबर वनचा क्वार्टरचा भोग चढविला जातो. अकोला शहरात एकमेव मंदिर असून येथे भैरोजी बाबांना दारूसोबत जिलेबी व इमारतीचा भोगसुद्धा चढविला जातो. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा शनिवार दिनांक तेवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी होम हवन करून महापूजा करण्यात आली. यावेळी येथे उपस्थित असलेल्या सर्व भाविकांना महाप्रसादाचे वितरणसुद्धा करण्यात आले. या महाप्रसादाचे आयोजन या मंदिराचे पुजारी शंकर शर्मा हे दरवर्षी नित्यनियमाने करत असतात. पोळा चौक मित्रपरिवार हे महाप्रसादाच्या वेळी त्यांना सहकार्य करते. अकोला शहरात एकमेव मदिरा दारूचा भोग घेणारे बाबाचे मंदिर अकोल्याचे असल्याचे मंदिराचे पुजारी शंकर शर्मा यांनी यावेळी सांगितले.
मार्गशीर्ष की कार्तिक अष्टमी के दिन हर साल की तरह भंडारा अपने जूना शहर के अंदर अक्कलकोट पोला में किया जाता है और ये बाबा ही करने वाला है जो हर साल होता है वैसा नैवेद्य वगैरह, मदिरा नैवेद्य, महाप्रसाद, होम हवन, एक पूजा पाठ, ये बाबा का उत्सव है। हर, हर अष्टमी को होता है हर साल में। जय हो बाबा. दारू पियो क्या? मदिरा का नैवेद्य लगाया जाता है.